गावभर खर्चा कसला रंगाला कुणाचा.
अहो पाटील, पाटील तुम्हाला मला पांढऱ्या कपड्यात बघायचं आहे हो.
हा बघणार घेऊ, पांढऱ्या कपड्यात बघणार.
हा कधी हो पाटील?
कधी तुम्ही काय तिरडीव गेले पांढरे कपडे घालणार आहे का त्याच्या आधी निवडणुकीला घालणार आहे ते सांगा पहिलं.
अरे निवडणुकीला घालणार आहे मी.
नाही नाही
का आम्हाला तिथं तिरडीव झोपल्यावरच पांढरे कपडे दिसणार आहे तुमचे?
ए आता दिसते तुम्हाला कपडे, टेन्शन घेऊन आला तुम्ही.
काय सांगायला लागलाय पाटील? मग लगबगेन चला की पटकन, भाषेला हुडकायचं का नाही?
चला ना
पाटील पाटील दमान जाऊ द्या.
ना गाडी चालतो कुठे?
कायला
पाटील तुमची इथनं सुरुवात आहे बा. गाडी त्याला त्याला टाकली नाही पाटील?
ए ए नाही नाही चार चाळीस वीस जरा काही झालं हो.
पाटील काटा कुठं आहे बघा.
यार भरपूर आहे.
कायला त्याला भरपूर नाही पाटील, याड लावला बंद पडतोय बघ कुठे तर मला वाटायला लागलंय.
पाटील
नाही नाही पण पडत नाही, टेन्शन घेऊन आला तुम्ही.
मग गाडी का अशी झुचूक झुचूक करायला लागली.
नाही हो, चावी जरा
तुम्हाला काय ट्रॅक्टरची फिलिंग यायला आलं का पाटील?
ट्रॅक्टरची नाही हो, ट्रॅक्टर घरी ट्रॅक्टर बसले जरा बरं वाटायला असं.
मग
पाटील आपल्या मध्येच कुठे तर अडकवणारा घेऊन आले एवढ्या लांब. आता आता शंभर टक्के कुठे तर बंद पडतं ना, आपल्याला दाणाला लावतोय घरी पण नाही.
हा हा दादा हो गाडी ढकलायला लावते पाटील आता.
हा आता मगाशीच काय म्हणलं?
हा
बंद पडलं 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 बंद पडलं
अर अर अर
अ, पडलं पाटील, तुम्हाला मी म्हणलो होतं पाटील.
पडलं बंद. हे हे थांबा जरा, हो त्या चालू बघू द्या मला. वाकडी करू थांबा, वाकडी करू. अरे वाकडी करून त्याला येत नाही.
थांबा थांबा एक मिनिट, उतरा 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 एक मिनिट. ए बस पाहुण्या. पाटील धक्का मारा, स्टार्ट होते का बघू.
मला धक्का मारा, तुम्ही धक्का मारा.
पाटील ढकला हो पाटील जरा, निवडून आणायचं नाही तुम्हाला पाटील, ढकला की जरा.
राव आपल्याला निवडून यायचं आहे. हा पाटील धक्का धकला. मी काय म्हणलेलं पाहुण्या? हा हा झाली झाली पाटील, पाटील झाली पाटील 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 राहिलं काय?
पाटील पाटील राहिले पाटील राहिले.
आयला पाटील राय
तुम्ही पाटील बसा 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 बसा.
तुमच्या माग बसतो. आयला बंद पाडली बघा तुम्ही.
बंद पाडली बघा.
बंद पाडली नाही पाटील, पनवती आहे. तुम्ही निवडून येणार का नाही कळ ना मला आता ह्याच्यावर.
पाटील ढकला ढकला पाटील.
ढकला चला. हा झाली झाली पाटील बस.
झाली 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 पाटील, पाडताय काय कळना मला.
हा आयला पाटील न पाटील न नियम लावला लगेच बसले ना.
नियम लावला पाटील, गाडी उचल लागली पूर्ण पाटील.
नाही उचलत ना.
आयला पाटील
हा तुम्हाला ना.
कोणाचा विषय नाही हो.
काय टाकताय पाटील, आता काय करताय?
यार कोणतर हाय हाय हाय.
त्या तिकडे बघू तर कोणतरी दिसतंय त्या तिकडे.
हो ना, आवाज यायला लागला. चल, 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 चल.
याला आवाज यायला ना. आहे का रे कोण तिकडे?
या तिकडे आवाज येतोय. सरपंचाचं कोण आहे काय पाहुणे? पोरगं.
हा माहित कोण आहे सरपंच. सरपंचाला चिंता नाही. सरपंच गावात काय तर बोबाटा झाला उठून तेवढं बसतंय आणि सोडून देते.
आता कुठे गेलं सरपंच?
काय माहित कुठे गेले. पण त्यांचा येतो मध्ये कधी येतो
एवढा आवाज थांबता.
काय नाही. पुढं पाणी नीट बघ आज काय तर असं उठून उठून गेला आहे का अंगावर. हा नाही
तिकडे बघू मग
तिकडं काय बघू आहे तिथे. इथनं आत जाऊन बघू जरा. नाही इथनं पुढलं जा पुढलं जाऊन बघू आत काय आहे. बघू आत काय आहे. बसली असली बघू जागा आहे तिकडे.
आवाज येतो, आवाज येतो, आवाज येतो.
कुठे चाललाय अरे इकडे इकडे बघ कुठं. काय तर आहे भारी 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 भारी. त्याच्या आईला त्याच्या तो तिथं माकाड आहे. त्या सरपंचाने जिंदगी झंड केली बघा आपली.
आणि कुठे जिंदगी सरपंचाचा पाहुणा.
सरपंचाने आपली जिंदगी झंड करून ठेवली. काय नाही तिथे येते नाही काय कळलं मला सरपंच. त्याचं कोण आहे काय कळलं नाही बी. उगं हुडका लावली आपण. आता कडे हिरा हिरी बिरी दिसते उचल पडली बिडली.
चल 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 चल.
मी खाली जाऊन बसली असली मी.
त्या सरपंचाला बी नाही ना फोन आता काय गड्या.
हिरीत हिरीत बघ असेल हिरीत बसली बिसली ती.
हिरीत बसली बसली असेल हिरीत पण.
या सरपंचाला चिंता नाही काय नाही ते पण आपण सुद्धा दादा त्याला नुसतं गावात मत दिसते ती. मतदार आलं का मत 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 करतोय लागा आणि पोरं पाठवून देते. काय झालं का त्याला स्वतःला चिंता नाही कशी.
चिंता कशी नाही सरपंचाला.
काय झालं नुसती पोरं पाठवून देते पुढे मी मागणी येते.
फोन पण लागा नाही आता त्याला.
मग तर काय घोटाळवाडीवर कलंक काय लागा ह्यो सरपंच.
पोरला काय झालं?
त्याच्या आईला त्या सरपंचाच्या रे.
त्या तिकडे बघतो एकदा, मी इकडे बघतो.
इकडे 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 बघ.
हा बघतो इकडे खाली जाऊन. ए इकडे इकडे तिकडे झाडा हलाय काय तर झाडा हलाय
आहे का आहे का? चल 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 चल. बोल बोला. पाच बोलायचं त्या घरी, पाच बोलायचं आमच्या घरी, पाच बोलायचं.
इकडे इकडून काय आपण लागा असं मोकळं चालू आहे. ती माणसं पूर्ण कोण आली बिली तर ती गँगाला मारून टाकणार आपल्याला. काय तर घे काठी बिटी घे लागा आपल्याला.
काय तर घ्यायला लागला आपल्याला.
काय तर मग माणसं आली मरण लागा दोघं आपल्या अंगात जीव नाही आधी येत.
नाही नाही, आता थापर पाहिजे.
दोघं बी हडकुळ आहे आपण. पडशील हात त्या सरपंचामुळे आपला जीव जाईल. वर तार आहे दामानी
याला तर काळजीच नाही राव सरपंचाला.
आणि ती पाटली बी दिसून लागा कुठे काय माहित.
पाटील तुमचं तुम्हीच माणूस आहे पाटलाचा, कुठं बघायचो पाटील.
काय पाटील आमची येड झालं नुसतं बायको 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 करते सारखं पाटील.
बायकोला काय काय असं काय करतो बायको?
काय का करते रे सरपंच आणि पाटील एका माळ म्हणी जाईल दोघ एखाद्याची घोटाळवाडी जीव घेतली. तू बघ तू वर बघ, मी आहे बघ. आज तू वर वर जाऊन बघ. वर बघ. दगड घे हातात एखादा.
आवाज लय मोठा राहिला, काय काय वाटत
अरे पड
पोराच्या नादात लागा लागला इकडे आपल्याला.
काय नाही इकडे चल. त्या सरपंचामुळं कोणा येतं बघून सरपंचाचं लागा आपण मरायचो. कोण नाही लागा इथं कोणी आपल्याला धरून मारले की मी मरायचो आपण.
मरायचं.
हे पोरग कुठलं काय आपल्याला माहिती बी नाही.
मला तर भ्या वाटते बाबा आधी.
आपल्याला काय झालं तर घरची तुडवती लागा सरपंचा पाय. आधीच घरची मला घराबाहेर निघू देत नाही.
आमचं काय आहे
बघ कुठं काय दिसतंय आपण तर महान मारती देऊ. इथं बघ बघ इथं काय जाता जाता बघून जा तिकडे दिसतंय बघ काय नसेल तर जाऊ आपण घरी. हाय चल चल काय इथं नाही आता आपण सरळ मार्गी घरी जाऊ.
हा
जाऊया सरळ मार्गी.
पाटील ही जंगल बघा, आपण हे दुसरं जंगल हेच का मोठं ते आहे काय?
ही दुसरं जंगल ही. हा दुसरं जंगल, या जंगलात गावी ना मग
त्या जंगलात हे जंगल मोठं आहे, मला तर वाटतं या जंगलात गावले बघा पाटील.
भरणार हो.
हा गावाला पाहिजे पाटील बरं का, कारण त्या जंगलात नाही आपला फुकाट कुठून झालं.
भरणार. मग तुम्हाला माझं ऐकू वाटत नाही हो.
हा.
मी तुम्हाला तकडे नको म्हणेल, तुम्ही काय म्हणणार नाही मला सांगा.
नाही नाही पाटील, हे आता आलं आमच्यावर आणलं का तुम्ही? हं?
फिरवून फिरवून माझ्याकडे आला.
त्या दिवशी बरोबर फिरवून तुम्ही आमच्याकडे आमच्याकडे आणलं होतं.
बघा तुम्हाला सांगू का एक गोष्ट सांगू, पाटील आहे ना सदांकदा हलगर्जीपणा करते.
हा हा
आता घरी जायची काय गरज होती?
हलगर्जीपणा करतो काय सुद्धा नव्हती
घरी जाऊन कपडे बदलून आले बाबा, सरळ डायरेक्ट यायचं सोडून.
राव. मी बदलून आलोय पण
तुम्ही गावात बदलली शर्ट तुमचं असतं ते टेलर आहे तुम्ही, पण ह्यांचं काय?
हा नाही असू द्या पाटील, ही काय आपल्याला पटलं नाही बरं तुमचं.
तुम्ही म्हणला इथं कपाट ते ह्याच्यावर ठेवायचे, आता घालून आलो.
काय राव पाटील, असं चावी घ्या राव ना, तर ते बाच्यावानी आपली गाडी बी कोणतरी नेतील, या लवकर
आणि नेले तर नेले, पैसा कमी आहे आपल्या ठिकाण.
असं म्हणताय. बुलेट मध्ये पाडून घरात ठेवली तुम्ही.
अहो बोलत आहे ते ह्याचं वायरिंगचं काम आहे, वायरिंगचं काम आहे हो.
वायरीचं नाही तुमच्या पायाला प्रॉब्लेम, मी परवा सांगितले तुम्हाला.
पायाचा प्रॉब्लेम आमच्या.
हा
काय नाही पायाचा प्रॉब्लेम नाही, ह्याला पळायला सगळे घरी खाऊन खाऊन पाच वर्ष माजले.
हे पाटील, ती काठी माहिती त्या बुवाची, ती बुवा तुम्हाला परवा मी बुवा सांगतो तुम्हाला, बुवा त्या बुवाची काठी वाटते राव मला ही.
हा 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 हे नऊ पाहू ना.
नाही नाही शंभर टक्के
हे नाही ते कोणा बिनाची हे पडलेला असेल शर्टा बिर्टा मेंढरा काय आले बिले.
होय असू द्या, आपल्याला भाचा महत्वाचा हुडकाय, ते राहू द्या काठीच्या
नाही हो. ए चला बघूया ना.
फेकून द्या.
पाटील ना आत वाट जाते ना.
काही वाटत नाही. थांबा मी बघून, तुम्ही बघून बघू ना, थांबा मी बघून येतो आधी.
लय दाट आहे हो,
बाबू दबरून लय मोठा आहे बाबू.
भीती वाटते राव इथं आली.
ए इकडे काय आहे बघ.
होय पाटील, आज जर नाही तर गावलं ना आपल्याला तर
हा
तुमची सरपंच गेली समजायची.
गेलीच म्हणून समजायची. अयो इथलं तर काय नाही, तिथं जंगल तर लय मोठं आहे बरं का.
पाहिलं लय मोठं जंगल.
पण
यस यस
होय.
पाटील पळा, पाटील कोणता लवकर पळा पाटील.
ए लगा त्याचा कोण तर हाय लगा.
वर नाही रे, मगाशी आपण इथनं गेलतो.
अरे मग तू घाबरला कशाला? ए दगड घे, दगड घ्या.
बरं बघू चल, दगड घेतून दोन हातात. तो कोण आहे?
पाटील तुम्ही आहे होय राव, कसलं बिलू माहित आहे एक तर दिसतंय तुम्ही वाढणार राव आणि घेऊन मी पळाला बघा बघा काळी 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 काळी.
यार पाटील आहे होय. कस काय मग पाटील?
राव पाटील हो पाटील, असलं कसलं ओरडता राव?
मी
भ्या वाटायला लागला राव.
ती आपल्याच गाडी येतो तुम्ही ना असलं ओरडा लागलाय.
मी मी इलो असतो राव लाव पाटील.
लगाव तुम्ही एखाद्याचा हार्ट फेल करताल असं नसते.
पाटील तुम्हाला माहित आहे ना, आधीच वाढणार राव दिसते त्यांना दोन माझं काळीच बा गेलं वर.
पाटील राव बघा कसं अहो पाटील,
धड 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 इथं असतो हो, इथं असतो धडधड.
बघा
पाटलाला काय राव अवघड आहे गड्या पाटला सगळं.
असू द्या आता चला.
मग तर काय
तुम्ही इथं काय करावं लागला?
कुठून गेलतो तुम्ही?
आम्ही ते सरपंचाचं कोण हरवली ती किडनॅप केली त्याला हुडका आलोय राव.
बारकं पोरग हरवलंय अहो यांच्या भावाचं बादचं, यांचं बादचं, यांचं
त्यांचा
तुमचं बा-
बोचचं.
भाचा आहे ते, आणि आम्ही त्यासाठी तिकडून इकडे आलोय.
वाचणार रे पुतण्या.
आम्ही एक जंगल पालतं घालून आलो तिकडून.
राव पूर्ण फारिस्ट हुडाकलं दोघांनी जीव गेला आमचा मागाशी एक माका डांगावर आला आमच्या दोघा हिरीत
पूर्ण फॉरेस्ट उडवला आम्ही पूर्ण.
काय बोलताय?
पडता पडता वाचलो.
अहो जाऊ मी दोन दिवस झालं हुडकतोय, माझी पॅन्ट किती झाली हो. अयो
पॅन्टी सही झाली आता धावता गावाला साऱ्या.
आपण हे नेते कशाला झाले
पाटील आहे राव तुम्ही तुम्ही पाटील निवडून यायला असली करते देव राव.
निवडून यायचा हो, निवडून यायचा मला हो.
आठ दिवस झालं मला फोन सुद्धा केला आणि पाटला माणूस म्हणते राव मला सगळी तुम्ही पटते तुम्हाला.
ती पाटील
चला यांच्या कोण पुतण्या का बासी त्यांना हुडकू चला.
हे बघा हो, तुम्ही भिऊ नका कोण, मी भेट नाही बरं का.
नाही.
तुम्ही भिऊ नका कोण, तुम्हाला सांगतो तुम्ही.
अहो पाटील आता भ्या किती लावलं तुम्ही आम्हाला ना अजून म्हणताय भिवू नका. पाटील आणि सरपंच एकाही कामाचं नाही बरं का.
बरं मी काय म्हणतोय पाटील, ती लय हुडकले सापड नाही, जाऊ घरी चला.
ए नको नको
एक अड्डा आहे की त्या अड्ड्यावर बघून येऊ.
कुठं आडा राव पूर्ण फारेस्ट हुडकली आम्ही, लय हुडकली आम्ही.
काय ते अड्डा आहे राव, पुढे भ्या वाटा लागलेलं आहे. अहो तर मी तर खुली आहे, त्या अजून खुली एक आहे.
कुठं आहे खोली? काय नाही राव तिथं आम्ही जाऊन बघून आलो सगळं.
पाटील तुम्ही खो खोल्यात चाळवण्या लय धावता बरं आम्हाला.
अरे खुली
हा
लय धावल त्या खोल्या चाळवण्या.
त्या फॉरेस्टात पण चाळवण्यात आवले तुम्ही.
हा धावले त्या
तिथं बी आहे म्हणलं.
इथं खोली आहे.
तिथं ते ती नाही का ती वगळ वगळ आणि वगळीच्या मोहर ती मशीन थडग थडग बांधलेलं ते थडग्याच्या आडला पडली म्हणून आम्हाला पळवत नेले
वगळ वगळ
भ्या धावलं
आणि ब्या धावले.
म्हणजे जायचं नाही मला सांगा तुम्ही.
बरं बघू
खोली
तर एक खुली आहे.
चला बघू आता हाय तर आहे हो पाहुणे.
नको सापडत नाही हो, हुडकली लय ते.
अहो चल रे तो.
बघू एकदा हे बघायला काय आपल्याला फरक पडणार.
अहो अहो पाटील कुठे पाटील
पाटलांना आता बरं ताव आलाय, मगाशी
मग बरं
ए, खांद्यावर
पळा येत नव्हतं.
झालं पाटील.
खांद्यावर बसून घेतो.
नको नको मरली मरली.
ए, खांद्यावर बस, खांद्यावर बसतो. आईच्या गावात.
ए यार चला पट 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 पट.
मगाशी ताव आलता का एवढा?
अरे
अरे हव्या अरे पडत
अरे निवडून येणार आपल्याला.
पाटील पाटील आंघोळी करा, आंघोळी पाटील.
हे टाकतोय हम.
नको पाटील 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 पाऊल पवार येत आहे पाटील मला पवार येत आहे पाटील मला पवार येत आहे हो पाटील.
टाका टाका पाटील टाका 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 पाटील टाका.
नाही तर
नको मला पवार येत नाही पाटील.
मी बी तुमचं उड मारतो की.
कशाला तुमचं एवढं वजन तुम्ही मला कुठनं बाहेर काढायला? ही पोरं एवढं काय बघा राव तुम्ही.
मलाच बाबा येत नाही, मी कुठं बाहेर निघणार.
त्या सरपंचाने फोन करून राव बोला आम्हाला. ते सरपंच कुठं काम आहे?
सरपंचाला खांद्यावर एक फोन लावायची
हातपाय दुखायला आले तर राव भुका लागली मला. मटण कधी पार्टी कधी करायची मटण?
देतो फोन लावा सरपंचाला फोन माझ्यावर लावा नंबर सांग तुमचा.
फोन माहेर रिचार्ज संपलाय.
अरे पाटील जर अगोदर बांग बेकायला लागले, पाटलाकडे पैसा नाही. बुलेट घरी बुलेट घरी लावून आले पाटील.
पाटील तुमचा फोन स्विच ऑफ आहे, धरा चार्जिंग.
हो पाहुणा तुमच्यावर फोन लावा.
हो इकडून इकडून दाखल वाटा राव मला पाटला खांद्यावर घेतली काट बसली तुम्हाला. हॅलो पाटील राव नाही हो काय पुढं?
बरं बरं
ऐकाव माझं काय नाही पुढं. नको पाटील मला पळवत नाही.
हा आलो आलो.
तुम्ही उतरता का पुढे?
हो पाटील, पाटील हो
बरं
आलो.
का?
बा
हो, तुमचं ती या पाहुण्याचं काय बात सापडत नाही.
आम्ही लागलोय. हा
आम्हाला घरचं यायला लागलं तर फोन, आम्ही काय थांबत नाही. आम्ही जातो माघारी.
ना आता आम्ही जातो आमचं
नको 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 नको, आम्हाला फोन यायला बाबा ह्या गड्याचा फोन चालूच आहे. ह्या गड्याला जर घरून हुकलून लावलं तर तुम्हाला सांभाळायला लागेल बिन कामाचं.
बर.
पाटील आपल्याला पानसट बोलत जाऊ नका पाटील.
असलं पानसट पा तुम्हाला सरपंच बनायचं ना, असलं पानसट बोलताय.
पाटील तुम्हाला पाटील म्हणायचं लायकीच नाही तुम्ही.
हे?
मी घरच्यांचा आला नाही तुम्ही सांगाय मला लाईट बिट.
अहो घरच्यांचा आहे फोन.
पाणी तर राव नाही होतं साधं प्यायला कारण
पाणी तर घाला आमच्या घशात.
आमचंच
तुम्हाला मोकळी वाटली तर माझी
मोकळीच दिलती, तेच म्हणतोय मी,
मोकळी घाला टकोऱ्यात.
मोकळी मड्यावर मोकळी आणून लावा तुम्ही.
मोकळी दिलती तुम्ही.
काय राव पाटील,
तुम्हाला पाणी पाचशे
हा वड्याचा पाजा की वड्याचं
काय राव वड्याचं पाणी पाजायला लागला आता आणि तुम्ही निवडून येत आहे.
नाही बरं चला यायला लागतं आपल्याला जाऊ.
ही का पटलं ना आपलं,
आपल्या जाय आपण.
हा
ही का पटलं नाही आपलं.
ए चला.
ए जाऊ तुम तुमचा फोन आहे त्यांना करतो, चला मग जाऊ आपण.
फोन आलता आम्हाला आम्हाला जाऊ द्या. मी राहू उघड काय तुमची तुम्ही ओळखत बसा.
ए,
पाटलाला नाही गरज
तुम्हाला किंवा ग्रामपंचायत तुला हे करायचं पाणी सोडायचं
तुम्ही इथं पाणी पाजलं तिकडे काय पाणी पाजायचंय?
पाणी सोडायला तुम्ही इथं काय राव
किंवा हे हिरा आहे तुम्हाला पाणी पाजायची पिढी देतो, हे टेन्शन घेऊन आलो.
चला चला ना मग जा.
अहो तुम्ही बाटलीभर पाणी पाजत नाही, ग्रामपंचायतचं पाणी कसं सोडायचं?
हा ग्रामपंचायत ह्याला द्यायचं पाणी सोडायला, ह्याला ग्रामपंचायत लोटायला द्यायची.
आणि आम्हाला
लोटाय काल मगाशी तर म्हणत होता का काल मगाशी त्या- ते लोटाय त्याकडे पाणी सोडाय मला म्हणत होता.
आणि मागल्या आठवड्यापासून मागं लागली आपल्या.
आता काय आदला बदल करायला लागला काय सारखी? होय आहे, चालतंय चालतंय मग येतो.
हो का? हो, यांचं बघितलं का?
हा चला चला आपण जाऊ.
ओ पाटील,
आपलं काय नाही
आम्हाला नाही यायचं.
ओ पाटील, ए, त्यांना त्यांना ग्रामपंचायत लोटायला, ह्यांना पाणी सोडायला, मला काय हो, मी तुमचा माणूस असून
नाही पाटील आम्ही जातो घरी.
तुम्हाला माझ्या पी
काय राव, मी जमीन विकून खाली तुमच्या बाई
काय नाही हो. हो का? ते नुसतं मोठे मोठे आश्वासन आहे. तुम्हाला आज म्हणतील शौचालय साफ करायचं कॉन्ट्रॅक्ट देतो, देणार आहेत का ते तुम्ही?
हे असलं देणार राव मला काय नाही, काय नाही, मला काय माहित नाही मला का
तिकडे का
नको नको, पाटलावर विश्वास ठेवू नका. आम्हाला येडत काढलंय, आम्हाला येडत काढतंय. पाटलावर विश्वास ठेवायचा नाही.
मला माझा का ह्यांच्या
पाटील आणि सरपंच बघा,
गोड बोलतोय बघा.
मला जी म्हणेल ती देत असला तर मी तुम्हाला
त्यांना जर गरज असती तर आपल्याला त्याने तिथनंच द्यायचं नसतं.
काय पाहिजे काय तुम्हाला?
काय पाहिजे मायकाना सांगा, मी जातो मायद्याला आपण दोघं.
काय मी असं सगळ्यात सांगत असतोय.
आम्ही निघालो बघा.
आम्ही निघतो मग पाटील.
टेन्शन घेऊ नका, तुम्हाला झाडा लोटा देतो बस, टेन्शन घेऊ नका. मी आहे की मोहर बघतोय माझी, मी काय करायचं.
अहो झाडावर तुमचं काय ह्यो ग्रामपंचायत काय काय झाडावर काय?
हे माझं चला.
अहो रस्ता झाडा यांना देतो म्हणले मी.
हा मग काय अडचण नाही, चला.
हे आपलं पटते
आणि तुम्हाला
असं ते राहू दे, तेवढं तरी मिळतंय, राहू द्या की राहू, चला की राहू द्या.
ए सरपंच पाटला डोळा मारला बघा.
पाटलान डोळा मारलाय, काय तर गेम आहे यांची.
सरपंचाला जिंदगी बरबाद केली, आता ही पाटील अजून काय बरबाद करते कोणास
पाटील
पाटील की आपल्या ह्याच आहे हो.
चौक लागल, चौक लागल.
तुम्हाला घेतच आहे
सगळी लाईन
मी मोकळी
लाईन आहे
झाली.
हा
नाही, मी लावतो तुम्हाला.
तुम्ही
या मेन लाईनला हात लावायला नाही तेवढं काम करायचं.
ती
पोरग राव हुडका हो.
पाय लावायचा, पाय लावायचा.
पाटील तुम्ही ह्या मेन लाईटीत काय सांगायला लागला? आम्ही असल्या लाईटी असं असं फिरगाळून गाड्याचा घालून आणतो.
चालतंय म्हणून.
ओ पाहुणं, तुम्हाला मारायचा प्लॅन चालू आहे पाटलाचा. मोर जाऊ दे म्हणते हळू, असं आम्हाला वाटलं.
असं आहे काय?
आहे का? तुला थांबवतो घेतलं पण
पाटील, तुम्हाला निवडून यायचं असलं तर मोहर येताला.
मोहर चला.
तुम्ही मोर.
आमचं घरी आहे मोर पाटील. हो मोर पुढं पुढं पाटील.
मला राव इथं साप होता, मरता मरता वाचला.
होता लाट होता एवढा. होय,
काय
काय पांढरी केस होती राव ते.
कुठला कंपनी? सापाची कंपनी कुठली ते कंपनी?
हे होय, कॅनडा इंग्लिश.
कॅनडा.
राव पाटील, हे मला पटलं नाही बरं, तुम्ही मागं थांबताय.
हो हो हो, असं असतंय बघा पाटलाचं काम.
मी मी एक राव आता मी राजीनामा देणार आहे. हा? मी राजीनामा देणार.
पाटील पाटील पडत होता की राव तुम्ही.
बघा, बघा, ती सापाई बीड बघा, बघा. बघा सापाई बीड.
काय बघा.
तिथं बीडचं बघा सापाई. बघा, तिथं काय खोली एक हाय म्हणताय तुम्ही लास्ट.
बघा तुम्हाला हे वाजव, तुम्हाला ह्याचं काम देणार ह्या लाईनीचं.
एवढं बघू
बर बर,
हे पाण्याचं बघा सिस्टम कसे आहे काय.
ती कामाच्या आईला लावू दे तिकडं.
नको नको तिकडं.
आम्हाला राहू द्या, पोराचं बघायला
म्हणजे आम्हाला तुम्ही नुसतं जीवावर बसवा घेवायचे.
पाटील मला धरा.
जीवाला बघायची बायका पोर आहे, तुम्ही कामाची दावा नुसतं काय.
आशा आशा नावा आशा नुसती आशा. तुम्हाला काय बारसं गावाना आणि नुसतं आशा
पाटील वर दखल होतं या.
दखला वर दखला वर वर
दावा लागलाय.
काय राव पाट्यात आणले वजन वाढवले एवढं.
दखला दखला वर दखला.
ए, पाटील
बघा
राव पाटील,
होय, या मला भ्या वाटते राव, या पाटील राव भ्या वाटते हो.
पाटील पाटील.
पाटील
कोण?
पाटील राव इकडे इकडे पाटीलला पाहिजे.
पाटील या ना, तुम्ही पहिले या हो.
ए, पाटील या की इकडे पुढे, तुम्ही तुमचं उद्घाटन करा की पुढं.
कोण नाही, काळा तर दिसायला लागला. आज कोण आहे का बघा बरं. आहे कोण? जमान, जमान.
हो पाटील, हो चावी असेल ना? मला जरा मला जरा वर घ्या.
बघा बघा बघा.
धर घ्या. हा हा, वर उचला की खाल्लंय का नाही पाटील? नुसती बावडी तर तुमची.
हा.
हो पाटील, बघा खाली. पाटील
काय काय
ताप होता वर या लवकर पाटील खाली तुला.
काय नाही री पाटील थेट येड्या बोकाय चला हे ना आता
चला
चला ना
लागून का फायदा नाही. चला
चला इकडे.
पाटला नुसतं
ए,
इकडे इकडे.
फिरवला.
अरे इकडे लागायचं आपल्याला तळ आहे मोठा लाट येड्या.
तू बी पाटलाय ना आता लागून थेट येड्या बोका
नाही पाटलांना लय आपल्याला येड्यात चाललं लागा.
येड्यात म्हणजे चांगले येड्यात काढलं का फिरायला लागलं ते.
पाटील नवीन चष्मा घेतलाय बघा.
पाटला पाटला का फायदा नाही.
मग तुम्ही कशाला घेतलं माझ्या चष्मा? द्या मला मला.
नाही
मी चाललोय घरी, कोणाला येत असेल तर चला.
चला, मी पण जाणार आहे.
आज
तुम्ही जावा रे.
तुम्ही जावा.
पाटील लागा नुसतं या नव्हते लागा काय.
तुम्हाला म्या तुम्हाला निवडून
पाट पाटील हो
ए,
काय झालं?
लगा. ए, सरपंच इकडं.
काय काय करत हो पाल्यानं काय करत?
काय
हा, आम्ही काय करायला लागलाय तुम्ही घेऊन?
हो सरपंच, सरपंच तुम्ही जरा
काय बसल्या तुम्ही दिसत्या कुठून आले?
पाणी मारलं इकडे.
मला कोणी सरपंच केला रे?
प्रशासनाला कमी आहे का तुम्ही?
येड्यान तुम्हीच केलाय म्हणून तर झालो. कोण केलं तुम्हाला?
काय फायदा नाही.
लगा.
पाणी मारलं इथं.
गावचं पाटील तर
कसलं
बाटली नव्हती आणि ते पोरग हुडकून हुडकून माझ्या पोटाला इदूच झालाय.
हो
सारखाच ढवळा पाटलानं पाक घ्या
म्हणून तुम्ही पाहा ना.
पण
काय करताय मग असा चोर दादा, ए, याला याला मा कुठे बी हात लावतो की नाही का?
जरा फिरा फिरा म्हणतो हो जरा.
काय
घाण असेल हात लावू नका.
हं?
ही असली जर सारखी पाटील सरपंच जर झाली गावात
हं?
गावात
घोटाळवाडी
गाव काय
गा- ए!
अरे मी नाही म्हणतो तुम्ही आई येड्या.
नाही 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 तुम्ही नाही
अहो, इथली
पोरगं.
तुम्ही घोटाळा
तुमचं तुम्ही हुडकत बसा ते तर पाटला आम्हाला यायला लावणार आम्ही जातो.
पाटील
लावलं.
राव,
या पाटला तुमचं नीट धुतलंय ना तुला सरपंच नीट पुसून आलाय.
पाटील पाटील थेट येणार आहे. पाटलांना आम्हाला पळवले.
तुम्ही गाडी इकडे कशाला घेऊन आला असताना?
अहो इथं खोली आहे म्हणलं, खोली बिली घेतली.
या खोलीत का माणसं ठेवली का तुम्ही?
होय होय म्हणजे सरपंच तुम्ही असं करा की पाटलाला म्हणा असं आणि तुम्ही या अजून ह्या वर्षी बी काय राव पाटील सरपंच
चोरी धंदा चालू केला का? तर का आता तुम्हाला येणार, तुम्हाला आता डाव कळला का?
काय
थोडक्यात आहे चोरी केली आणि ते पोराय झाली आहे.
मग तुम्ही इथं काय करत होता?
मला कशी काय कोणी माहित?
तेच म्हणतोय तुम्हाला कशी काय माहित?
तुम्ही याला कशी काय माहित?
हा
माझं राणीत तर राव, मी चालतो हागायला.
उगाच कोणाच्या राहणं माझी म्हणू नका सरपंच
आणि
बघ हे.
तुम्ही.
अहो येतं मोठं
सरपंच
सरपंच म्हणून सगळ्या गावाची माझी एक म्हणणार काय राहणार.
टाकले रे मोठं. नाही राव, ही ऊस आपला जाय राव, असं करू नका.
सरपंच तुमच्या नावावर जमीन अर्धा गुंठा नाही. होय, हे लय मोठं बोल.
तुम्ही कसं काय मी
हा
तुम्ही सरपंच व्हायला ऐकून खाल्ले पाक.
तुम्हाला होय, ओ,
पाटील पोरगं चोरलंय, बघा मला.
हो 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 ना आपण जाऊया.
ए, खाली बसा, चला खाली.
हा.
सरपंच असलं आणि ही पाटील असलं
ए, बस बाबा खाली. तू पोरगा चोरटा नाही तो त्या बोलायच्या.
हे मला वाटायला लागलंय मागच्या बाजूने ही एकच आहे ते.
एकच आहे ते.
ह्यांनीच काळा बाजार काय तर केलाय.
काला बाजार केलाय आणि बिनकामाचं आपलं काम धंदा आहे आपण इथं
मी काय म्हणते पाहुणं, होय
अजित, ए ए अजित, अबा ही दोघं चालले, या दोघांनीच काय तर कार्यक्रम केलाय.
लावलंय आपल्याला कामाला. हा काय गाव ना?
ऐका तुम्ही.
पा- पाहुणे तुमच्या संगत आहे.
ओ पाटील आता ढकला ढकली करू नका बरं, तुम्हाला सांगते पाटील.
नाही नाही नाही, या दोघांनीच काय बाजार केलाय.
सरपंच बघताय का नाही तुम्ही? शंभर टक्के केलाय पाटील.
मला राव पोरग हुडकू हुडकून मला चक्कर यायला आली, त्याचं नरडवर राव फाटत
मी या
गाव वाळलं
आलं.
बोर्ड्याच्या आम्ही सगळा वडा पालता घालून आलो, तुम्ही इथं
पाक पाणी सुद्धा देणार पाटील.
ए तुम्ही काय करता?
असं हागून हागून पालता
बघा
हो
काढला होय वाडा.
बघा पाटील, बघा
पाहुणा, तुम्हाला मी काय सांगितलं, चला तुम्ही तुम्ही चला, त्यांचं काय करू चला.
पाहुण्या, तुम्ही बी गेम केल्या त्या सोबत म्हणून तर काय माग पडताय.
पाटील तसं काय करू नका तुम्ही इकडे पाटील.
राव पाहुणं, तुम्ही ह्यांच्यावर विश्वास ठेवू नका, पोरग पोलीस कंप्लेंट करा.
हे एकच आहे, दोन्ही एकच आहे.
ही राव
हा.
ए पाहुणं, हो पाहुणं,
ह्यांच्यामुळे गावात पोलीस राहील नाही, ती ही असली सरपंच आहे.
हा.
कशाला राव, तुम्ही तिघांनीच गेम केल्या ही दोघं कशी का पाहिजे?
नको नको तुम्हाला तर बोलवून घ्यायला लागले ती. आपण काय करूया, हो
त्यांनी
हम्म
आपण जाऊया.
ए ए पाहुणं, तुम्हाला मगाशी मी सांगितलं ना,
आपल्याला सरपंच बी काय नको हे आणि पाटलाला बी आपल्याला करून द्यायचं नाही. आपण जाऊ कंप्लीट करू.
तुम्ही चला.
नको हो,
कंप्लीट केलं तर कंप्लीट
या.
हो चला.
तुम्हाला यायचं का नाही?
ए ए
तुम्ही दोघ जण काय बी करा, आम्हाला सांगू नका.
पाटील खरं बोला, खोटं बोल नका.
आम्ही चालतोय
पोरं चालले ते.
काय
आम्ही चालतोय
काय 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 पाटील, चोरलंय पोरग, चोरलं ते चोरलंय.
चाललो आता. आम्हाला काय तुमच्या तसं यायचं नाही. आमचे काम धंदा सोडून तुमच्या मागे कशाला लागायचं? काय करा पाहुणं पाहुणं
ए पोरांनो, पोरगी गावलं, पोरगी गावलं, पळा. ए, पळा लवकर. ए,
कुठे आहे?
कुठे घावलं का?
कुठं आहे, कुठं आहे, कुठं आहे, कुठं आहे?
घावलं?
पाटला याच्या
तुमच्या
लगाव यांनी परत आपल्याला फसवलं बरं का.
कुठं? बघू बघू.
कुठं
सरपंचाच्या माईला मी नाही जात नसतो आता, मी जात नसतो, मी जात नसतो.
दोन गाडी गेल बा, दोन गाडी गेल बा.
होय पाटील, पाटील किती राव सर हो हो ही पडली राव रात्री पार्टी बिर्टी केली नसेल ना त्याने हो?
आईला काय मेल्याला कुकुर खातील का? येडा या माझ्या मागरा.
मला तसं वाटलं हो.
काय सांगता येत नाही सरपंच आणि पाटील काय बी खाऊ शकतो.
नाही पण आपण माघारी नाही यायला पाहिजे होतं. उगाच आलो बघायला यांचं का
ए,
यांच्या नादाला लागलं.
ए, अरे पाटील कुठे गेलं?
गेम केली, पाटलान गेम केली तुम्ही काय
पाटील पाटील कुठे गेलं?
पाटलांनी गेम केलं, पाटील पळून गेले.
म्हणा?
पाटील पाहिजे धरा तुम्ही, तुम्ही पाटला धरा.
ए पाटील लांब निघालाय, मी तुमच्यात आहे.
पाटील फरार आता.
पाटलान गेम केली
काय तुम्ही आत्ता आलाय, तुम्ही पण बाहेरच्यातच होता, ध्यानात ठेवा.
नाही.
पाटलावर आवाज घालू नका ना तुम्ही.
पाटलावर आळ घालू नका.
ए या चला तुम्ही.
म्हणजे काय आम्ही पाटला साथ सोडली म्हणून तुम्ही लगेच पाटलावर आळ घालताय होय?
आईला इथनं दोन गाडी गेले पण
पाटील हेच आहे की राव.
पाटलांना काय तर आणून खाल्ले मला पण.
ए मला वाटते मगाशी पडलेलं कुकुर पाटील खाऊन आले.
ए
ओ ओ, ओ, पाटील तुम्ही आम्हाला सोडून सारखं कुठे जात असताय?
नाही नाही
अहो, काय घेतो मी?
नाही. पाटला ना गपचूप
ए पाटलान गेम केल्या तुम्ही ऐका माझं, माझ्या बाजून उभा राहा.
पाटलाच काय आपल्याला काय राव हे
ओय तुम्हाला माझ्याकडे वाटलं या आता जाऊ दे गाडीत.
पाटला या नावानं
ए
नका, हे ह्यांच्या दोघांच्या पण नादाला नका लागू, आपण जाऊया चला.
पाटील
घरी.
हा चला.
नाही नाही आपण जाऊ तर
ए मी कडून बघतो असलं तर या मामा.
येत नाही अजून, तुम्ही बघत बसा.
तुम्ही बघत बसा पाटील.
ए नका राहू दे, ए राहू दे बोला, मार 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 राहू दे मार.